तर मित्रांनो, मी आता आलो आहे हॉटेलमध्ये. तुम्हाला गुड न्यूज जी द्यायची होती ती आहे ही, आपला गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे.
तर हा आहे हमीदवाडचा कारखाना. ॲक्च्युली आपल्याला कारखान्यामध्ये जायचं नाही, हा शॉर्टकट आहे. इथून आपल्याला जायचं आहे चिखलीला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे 10:30 वाजलेत, आम्ही चाललो आहे हॉस्पिटलमध्ये. तर हॉटेलमध्ये गेलो होतो, तिकडचे व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. आज आहे एकादश. एकादशीला आपलं हॉटेल बंदच असतं, कधी कधी चालू पण करतो जर कामाचं प्रेशर कमी असेल बाहेरचं. म्हणजे आता आमचं आता हे काही कामाची असतात बँकेची किंवा अजून काहीतरी, ज्याच्यासाठी आम्हाला जावं लागतं, आठवड्यातली एक सुट्टी घ्यावी लागते. आठवड्यातली नाही, आता 15 दिवसातनं एक सुट्टी ॲक्च्युली असते आपली. एकादशीला हॉटेल बंद ठेवण्याचा उद्देश हाच आहे की काही कामं अडकून पडलेली असेल ती पेंडिंगची कामं पूर्ण करायची, या दृष्टीने सुट्टी घेतो. तर आम्ही आता आहोत ते हा कारखाना आहे हमीदवाडचा. तर कारखान्यामध्ये आपल्याला जायचं नाही, इकडे हा शॉर्टकट आहे, आपल्याला जायचं आहे चिखलीमध्ये एका दवाखान्यामध्ये. तर हा कारखान्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती छानपैकी लावलेली आहे इथे. तर आपण फायनली पोचलो आहे इथं आधार क्लिनिकला. हॉस्पिटलमधून आलो आहे आपण, घरी गेलो होतो, त्याच्यानंतर आता चाललो आहे परत हॉटेलवरती. हे रस्त्याचं रुंदीकरणाचं काम आता इथपर्यंत चालू आहे. इकडचं झालं आहे लेफ्ट साईडचं, राईट साईडचं आता चालू केलं आहे. 2 ते 3 दिवसापर्यंत मला वाटतं हॉटेलपर्यंत हे कामं येतील. आपल्याला बोर्ड पण काढायचा आहेच.
तर मित्रांनो, मी आता आलो आहे हॉटेलमध्ये. तुम्हाला गुड न्यूज जी द्यायची होती ती आहे ही, आपला गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे. मला वाटतं एक 15-20 दिवस झालं असेल मी ॲप्लाय करून, आणखीन तो आता आला आहे. मी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो त्याच्या वेळेला आपला जे पोस्टमन आहेत त्यांनी देऊन गेले होते घरी. तर याचा एक व्हिडिओ करूया म्हटलं. गुगल ॲडसेन्स पिन मिळालेला हे एक महत्त्वाची स्टेप आहे आपल्या यूट्यूब करिअरमध्ये, हे गुगल ॲडसेन्स पिन मिळणं. याच्यामुळेच आपलं अकाउंट ॲक्टिवेट होतं, म्हणजे बँक डिटेल्स वगैरे याच्यानंतर आपल्याला फीडअप करता येतात. तर पेमेंट रिलेटेड जी महत्त्वाची पायरी आहे ती ही आहे. ही जर पिन नसेल तर आपल्याला पेमेंट यूट्यूबमधनं मिळत नाही. त्याच्यामुळं हे एक आजचा महत्त्वाचा दिवस आजचा म्हणेन, कारण आजच्या दिवशी हा आपला पिन आपल्याकडे आलेला आहे.
हा ॲडसेन्स पिनचा लिफाफा मी अजून ओपन केलेला नाही आहे. आता थोड्या वेळानंतर लिफाफा ओपन करून हा पिन त्याच्यामध्ये ॲडसेन्स अकाउंटला मी व्हेरीफाय करून ॲड्रेस व्हेरीफाय होईल, त्याच्यानंतर आपल्याला बँक डिटेल्स वगैरे भरायच्या, त्यानंतरची गोष्ट आहे. पण हा ॲडसेन्स पिन येणं महत्त्वाची गोष्ट होती आणि तुमच्याबरोबर ही गोष्ट मला शेअर करायची होती, त्याच्यामुळे मी बराच उशीर थांबलो होतो याचा व्हिडिओ बनवायचा, आणखीन मगच ओपन करायचं म्हणून.
तर मित्रांनो, आज आहे एकादश, त्याच्यामुळं आपलं हॉटेल बंद आहे. हॉटेल बंद असण्याचं कारण म्हणजे एकादशीला आपण हॉटेल बंदच ठेवतो. बाकी चालू पण केलं असतं कदाचित, पण आम्ही गेलो होतो हॉस्पिटलला आणि तिथून यायला उशीर झाला होता. बराच उशीर झाला आपल्याला हॉस्पिटलमध्ये आणि त्याच्यानंतर इकडे घरी आलो. त्याच्यानंतर आपल्याला ॲडसेन्स पिन मिळाला. त्याच्यानंतर म्हटलं हॉटेलमध्ये जाऊन एक फेरफटका मारून यावा, काय चालू आहे काय नाही. आपल्याकडे एक मामा जे आहेत ते वस्तीला इथं असतात, त्यांना जेवणाचा सकाळी डबा येतो, संध्याकाळी आपलं काय जेवण हॉटेलमध्ये असतं ते मिळतं. सकाळी त्यांना डबा देऊन मी गेलो होतो. त्याच्यानंतर मग आता इथे आलो आहे. पाणी वगैरे भरायचं ते भरलं आहे का किंवा बाकीचे थोडीफार आपल्याला आता बाहेरचं काम थोडीफार करून घ्यायचे आहेत, जसं की लाईट वगैरे. आणखीन ती बाहेर <clears throat> जे लेफ्ट साईडला म्हणजे हॉटेलची एंट्री जी आहे तिथून लेफ्ट साईडला जे बरंचसं आसकाड झालेलं आहे, गवत वगैरे झालेलं आहे, ते पण साफ करायचं आहे. प्लस दुसरं म्हणजे बोर्ड पण आपल्याला तो काढायचा आहे. तो बोर्ड काढून आता मी तुम्हाला व्हिडिओ जे व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तिथं सुरुवातीला आपण तिथून एक 200-300 मीटरवरती पर्यंत त्यांची कामं झालेत, तिथून पुढे त्यांचं कामं चालू आहेत. मे बी उद्या किंवा परवापर्यंत ते ह्या भागामध्ये येतील हॉटेलच्या आसपास. ते आल्यानंतर दुपारचं कधीतरी येऊन ती काढा म्हणण्यापेक्षा आपण सकाळी ज्यावेळी आपण बिझी नसतो किंवा दुसरी काही कामं नसतात त्यावेळी ते काढून बोर्ड त्यांना जागा रिकामी करून देऊया. आणखीन मग ज्यावेळी त्यांची कामं होतील, रस्त्याचं रुंदीकरण वगैरे कंप्लीट झाल्यानंतर परत मग बोर्ड लावायचा आहे. <clears throat> तर आज हॉटेल बंद आहे, संध्याकाळी आपल्याला हॉटेल निगडीत रिलेटेड असं काही व्हिडिओ नसणार आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आता ॲडसेन्स पिन आला आहे त्याच्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.